हनुमान नगर येथील नव्यानं बांधण्यात आलेल्या भाजी मंडईचं नामकरण अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मंडई असे करण्याच्या मागणीसाठी नगरसेवक अभिजित भोसले यांनी निदर्शने केली. या भाजी मंडईत असणारा संलग्न गुलाब कॉलनीपासून हनुमान नगरपर्यंत थेट जोडणारा रस्ता होणं आवश्यक आहे. ही वास्तू, रस्ता आणि स्वच्छतागृहासहित इतर सोयीसुविधा देखील पूर्णत्वाकडे आलेल्या आहेत. भाजी मंडईला प्रभाग क्रमांक अठरा आणि सतरा या दोन्ही विभागातील प्रभागातील नागरिकांची भावना आहे की या मंडईचं नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगर SANGLI असं करण्यात यावे. यासाठीच मार्च दोन हजार पंचवीसला रीतसर मागणी केलेली होती. मात्र महापालिकेने याकडे दुर्लक्ष केलं असल्याने प्रभागातील नागरिकांसह महापालिका मुख्यालयात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी माजी नगरसेवक अभिजित भोसले आणि नागरिक उपस्थित होते.
SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसच्या कार्यकाळामध्ये त्या प्रभाग क्रमांक अठराचा नगरसेवक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी हनुमान नगर येथील खुल्या जागेमध्ये ऑक्सिडेशन पॉईंटच्या जागेत जवळपास एक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भाजी मंडई उभारण्यासाठी संपूर्ण तोपरी प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नातून त्या ठिकाणी भाजी मंडई साकार झाली आणि आता येत्या काही दिवसात त्याच्यामध्ये लोकार्पणाचा सुद्धा घाट आता महानगरपालिका प्रशासनाकडून घातला जातो. परंतु यासाठी दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये आम्ही सांगितलं होतं की सदर भाजी मंडईच्या बाबतीत जी काही उर्वरित काम आहेत, मग त्याच्यामध्ये त्या भाजी मंडई जोडणारा संलग्न रस्ता असेल, त्या भाजी मंडईमध्ये अंतर्गत कामं असतील, रंगरंगोटी असेल, लाईटची संदर्भातली कामं असतील, मागच्या बाजूला शौचालय आणि इतर काही स्वच्छतागृहाची कामं असतील, तर ही सर्वच सर्व कामे पूर्ण करण्यात यावीत. सदर लोकार्पण पूर्ण करण्याआधी ज्यावेळी कामं पूर्ण होतील त्यावेळेला सदर भाजी मंडईस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगर असं नामकरण करण्यात यावं, तसा तो ठराव रितसर करण्यात यावा आणि तदनंतर या भाजी मंडईचं लोकार्पण करण्यात यावं अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केली होती. तसं पत्र देखील या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि हे असं असताना देखील तिथल्या लोकांच्या जनभावना, तिथं असणाऱ्या व्यापाऱ्यांच्या जनभावना, भाजी व्यापाऱ्यांच्या जनभावना ह्या लक्षात न घेता महानगरपालिका प्रशासनाने काल त्या, त्या, त्या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका भाजी मंडई असा नामफलक लावला. हा संपूर्णपणे हा नागरी अस्मितेचा, नागरी भावनांचा अपमान आहे आणि तो महानगरपालिका प्रशासनाकडून जाणून जाणीवपूर्वक करण्यात येतोय का, याकडे आम्हाला आयुक्तांचं लक्ष वेधायचं होतं. आयुक्त नवीन आहेत, त्यांना कदाचित विषय माहिती नसेल आणि तो विषय त्यांना माहीत करून देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी अहिल्यादेवींचा प्रतिमा, अहिल्यादेवींची प्रतिमा आणि त्यासोबत आम्ही नव्याने एक निवेदन तयार केले आहे, त्याच्याबरोबर संदर्भ जुने सगळे जोडलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी आम्ही आयुक्तांना आता देतोय. सदर प्रतिमा आम्ही आयुक्तांना एक नागरी भावनेची, नागरी भावनेचं प्रतीक म्हणून देतोय. तर या नागरी भावनेच्या प्रतीकाचा आदर त्यांनी करावा आणि सदर प्रतीक त्यांनी सभागृहात महानगरपालिकेच्या लावावं आणि आमच्या मागणीनुसार या ठिकाणची सर्व कामे पूर्ण करावीत आणि तसेच सदर भाजी मंडईला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमान नगर SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशी मी तमाम प्रभाग क्रमांक अठरा, एकोणीस, सतरा, पंधरा या सगळ्याच भागातील नागरिकांच्या वतीने त्यांना करतोय, कारण या सर्व प्रभागाला या भाजी मंडईचा लाभ होणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli, Hanumannagar.